पोलीस भरतीच्या पंधरा हजार प्लस जागा महाराष्ट्रात भरल्या जात आहेत आणि यामध्ये उंचीच्या शिथिलतेबाबत एक महत्वाची अपडेट या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पोलीस भरतीच्या संदर्भात यापूर्वी एक जी आर आला होता, ज्यामध्ये एस टी कॅटेगरीतील उमेदवारांसाठी उंचीमध्ये पाच सेंटीमीटर पर्यंतची सूट देण्यात आली होती. हा जी आर कधीपासून लागू होतोय याबद्दल विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न होते. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हा जी आर आता या वर्षीच्या पोलीस भरतीपासून म्हणजेच दोन हजार पंचवीस पासून लागू केला जातोय. तुम्ही एस टी कॅटेगरीतील असाल तर तुमच्यासाठी ही अत्यंत महत्वाची अपडेट आहे. बघा, पोलीस भरतीसाठी पुरुषांना एकशे पासष्ट सेंटीमीटर उंची आवश्यक असते, पण तुम्ही जर एस टी कॅटेगरीतील असाल तर तुम्हाला आता एकशे साठ सेंटीमीटर पर्यंत उंची शारीरिक पात्रतेमध्ये लागू असेल. आणि महिलांसाठी एस टी कॅटेगरीतील महिलांसाठी उंचीची मर्यादा एकशे पंचावन्न सेंटीमीटर ऐवजी आता एकशे पन्नास सेंटीमीटर इतकी असेल. यामुळे ज्यांची उंची कमी भरत होती आणि त्यामुळे त्यांना भरती देता येत नव्हती अशा एस टी कॅटेगरीतील महिला आणि पुरुष उमेदवारांसाठी ही मोठी संधी आहे. त्यामुळे आता वेळ वाया न घालवता लगेचच तयारीला लागा. अधिक माहितीसाठी इन्फिनिटी अकॅडमीच्या खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा. धन्यवाद.